बदलापुरात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं मनुस्मृती दहन आंदोलन करण्यात आलंय. गुरुवारी दुपारी रमेशवाडी परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळ्याजवळ हे आंदोलन करण्यात आलं. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश सरचिटणीस अविनाश देशमुख यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. सुरुवातीला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर आंदोलकांनी मनुस्मृतीचं चित्र असलेल्या कागदांची होळी केली. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो अशा घोषणा देण्यात आल्या. शालेय अभ्यासक्रमात मनुस्मृतीतील काही श्लोकांचा समावेश करण्याचा घाट घालण्यात येतोय, त्या निषेधार्थ मनुस्मृती दहन आंदोलन केल्याचं अविनाश देशमुख यांनी सांगितलंय.
कारण की पुन्हा 4,500-5,000 वर्षापूर्वी काहीतरी मोजकेच लोक या महाराष्ट्राला मागं ढकलत आहेत. म्हणून या विचाराची प्रवृत्ती लहान मुलाच्या अभ्यासक्रमामध्ये, महाराष्ट्र शासनाच्या अभ्यासक्रमामध्ये त्यांचे श्लोक टाकण्याचा प्रयत्न आणि घाट या सरकारने घातलेला आहे. आम्हाला म्हणणं आहे की म्हणू का, जितेंद्र आव्हाड साहेब काल बोलले, म्हणू का नामदेव महाराज, तुकाराम महाराज, संविधानाची काही जे उद्देशिका असतील त्याचं तुम्ही शालेय शिक्षणामध्ये टाका. महाराष्ट्र हा संतांची भूमिका आहे, अभंग टाका त्यामध्ये, म्हणूच का? कारण की या सरकारचं असं ठरवलेलं आहे की स्पेसिफिक जी धर्मांध शक्तीची विचारशक्ती आहे ती लहान मुलांच्या अभ्यासक्रमात टाकल्यानंतर त्या विचाराला एक त्यांचा संगोट्या नावाची जी प्रवृत्ती आहे त्याचा ठपका, त्याचं एक मंथन त्या लहान मुलांच्या विचारावर झालं पाहिजे. आणि हे आम्ही महाराष्ट्रात होऊ देणार नाही. हा महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी राजांचा महाराष्ट्र आहे, हे आम्ही चालू देणार नाही. म्हणून आज आम्ही मनुच्या या इथं दहन केलेलं आहे, त्या मनुस्मृतीचं जे दहन केलेलं आहे की जी विचारशक्ती महाराष्ट्राला कीड लावण्याचा प्रयत्न काही लोकांच्या माध्यमातून चाललेला आहे.
यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे कामगार सेल अध्यक्ष सुभाष सूर्यराव, RPIचे सुनील दुपटे आदींसह अनेक कार्यकर्ते या आंदोलनात सहभागी झाल्याची माहिती त्यांनी दिली आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.